आ अक्षरापासून चे समानार्थी शब्द या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आसू, अश्रू. आठवण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे स्मृती, स्मरण, ठेवा. आ अक्षरापासून सुरुवात होणारे समानार्थी शब्द. आवाज, आवाज या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत निनाद, नाद, रव. आई शब्दाचे समानार्थी शब्द माय, माता, जन्मदात्री, जन्मदात्री, माऊली, जननी. मातुश्री. आक्रमण शब्दाचे समानार्थी शब्द चढाई, हल्ला. आसक्ती या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत लोभ, हव्यास. आवड या शब्दाचे समानार्थी समानार्थी शब्द आहेत छंद, हौस. आज्ञा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आदेश, हुकूम. आजार या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत रोग, पीडा, व्याधी. आदर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आस्था, जिव्हाळा, अगत्य, आपुलकी. आसूड शब्दाचा समानार्थी शब्द आहे चाबूक. आरंभ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सुरुवात. आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द हर्ष, संतोष, मोद मोद प्रमोद, तोष आणि उल्हास.
आशा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत अपेक्षा, इच्छा, आस, मनीषा. आहार या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत भोजन, खाणे, खाद्य. आग्रह या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत अट्टहास, हट्ट, हेका. आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आभाळ, गगन, अस्मान, नभ, अंबर, अंतराळ, व्योम, तारांगण आणि अंतरिक्ष. आकर्षण या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत मनोहर, मोहक. आकांत या शब्दाचे समानार्थी शब्द आक्रोश, आक्रंद. आश्चर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत नवल, चकित, विस्मय, अचंबा. Subscribe channel.